रेल्वेमध्ये जवळपास नऊ हजार पदांची भरतीचे फॉर्म सुरू झालेले आहेत मित्रांनो. काही दिवसांपूर्वी मी व्हिडिओ बदल बन रेल्वेमध्ये रेल्वेमध्ये नऊ हजार पदांची भरतीचे अर्ज सुरू आहेत मित्रांनो. तर लक्ष द्या, नऊ तीन दोन हजार चोवीसपासून फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. क्लोजिंग डेट आहे आठ चार दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म भरणे सुरू आहे. याच्यामध्ये टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल हे सुद्धा वॅकन्सीज आहेत, टेक्निशियन ग्रेड थ्री ह्या वॅकन्सीज आहेत. तर पहिल्या पदांसाठी ग्रॅज्युएशन पाहिजे, कशामध्ये सायन्स इन तुमचा बी एस सी झाला असेल तर फिजिक्स सब्जेक्ट पाहिजे, कम्प्युटर सायन्स वगैरे तर याच्याशी रिलेटेड काही पाहिजे. ठीक आहे, तर यांच्यासाठी आहे वॅकन्सीज. इन केस तुमचा इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा झाला आहे किंवा डिग्री झाली आहे ते सुद्धा याच्यामध्ये एलिजिबल आहेत. आपापली रेफर सविस्तर पी डी एफ तुम्ही चौकशी करा, त्याच्यामध्ये समजून येईल. ठीक आहे, टेक्निशियन ग्रेड थ्रीसाठी I T I plus, ठीक आहे, twelfth plus I T I वगैरे संबंधित ट्रेडमध्ये पाहिजे, N C V T certification वगैरे ते मागतात. ठीक आहे, तर लक्ष द्या. आणि रिलॅक्सेशन वगैरे सुद्धा आहे. फी पाचशे रुपये आहे ओपन ओ बी सी, बाकीच्यांसाठी अडीचशे रुपये आहे. सेंटर वगैरे जवळचाच नागपूर तर कॉमनच आहे, काही विषय नाही याच्यामध्ये. ठीक आहे, एलिजिबिलिटी लक्षात घ्या. ठीक आहे, वय अठरा ते छत्तीस वर्ष आणि ग्रेड थ्रीसाठी अठरा ते तेहतीस वर्ष, तीन वर्षाचा रिलॅक्सेशन वगैरे आहे, याच्यामध्ये काही विषय नाही. ठीक आहे, तर ज्यांना फॉर्म भरायचा आहे, ग्रॅज्युएशन असो, I T I असो की इंजिनिअरिंग असो, ते सगळेजण याच्यामध्ये पहा रिलॅक्सेशन वगैरे आहे, फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, तर जास्तीत जास्त मराठी लोकांनी, मराठी मुलांनी याच्यामध्ये फॉर्म भरा. बघा, फीज बोललो मी पाचशे रुपये. ठीक आहे, आणि इन केस जर एखादी व्यक्ती फॉर्म भरत आहे आणि त्याने जर ती एक्झामला बसली, म्हणजे ठीक आहे, एक्झाम दिल्यानंतर रिफंड होणार आहे अमाऊंट चारशे shall be refunded duly deducting bank charges on appearing in C B T. म्हणजे पाचशे रुपयापैकी चारशे रुपये वापस होतील जर पेपर दिला तर. कसे काही काही लोक कोहचाडे म्हणजे फॉर्म भरून टाकते ना, मग पेपर देत नाही. ठीक आहे, तर यांच्यासाठी जर इमानदारीनं पेपर द्यायला गेला तर त्याचे पैसे वापस भेटतील. पण आजकाल चारशे रुपये ना पाचशे रुपये कुठं जाण्या येण्याचा पुट्ट्याचा खर्चच हजार रुपये निघत आहे, तर का ते चारशे रुपये महिने ठेवते, असाही विषय आहे. दिवसेंदिवस फीज वाढत आहे. ठीक आहे, तर बाकी हा सिलेबस वगैरे आहे, थोडासा रेफर करा. ठीक आहे मित्रांनो, बघा ग्रेड वन सिग्नलसाठी general awareness general intelligence and reasoning basic of computers and application mathematics basic science and engineering ठीक आहे शंभर प्रश्न शंभर मार्क्स अशा पद्धतीनं आहे वन थर्ड निगेटिव्ह मार्किंगसुद्धा आहे ठीक आहे पेपर टूसाठी mathematics general intelligence and reasoning general science general awareness शंभर मार्काचा पेपर शंभर प्रश्न ठीक आहे याच्यामध्ये पण सेम आहे ठीक आहे तर ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू आहे जवळच्या तुम्ही कार्यालयामध्ये नेट कॅफे किंवा सेतू केंद्र कुठेही जिथं भरतात तर व्यवस्थित भरा चुका करू नका आणि व्यवस्थित फॉर्म भरा आणि लागा तयारीला मित्रांनो आणि असेच धमाकेदार व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा Gavakadche Guruji.